अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मी वर्षा आपल्या सर्वांचे वर्षा स्वामी साधना चॅनलमध्ये स्वागत करते. स्वामी भक्तांनो, आज आपण श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत अध्याय एकोणिसावा सुरू करणार आहोत. जर आपल्याजवळ वाचायला वेळ नसेल, कृपया करून एकदा नक्की ऐकावा. नक्कीच आपल्याला स्वामी माऊलींचा आशीर्वाद मिळेल. श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. एकाग्र चित्ते करिता श्रवण, तेने होय दिव्य ज्ञान, त्या ज्ञाने परमार्थ साधन, पंथ सुलभ होतसे. बोलणे असो हे आता, वर्णू पुढे स्वामी चरित्रा, अत्यादरे श्रवण करिता, सर्वार्थ पाविजे निश्चये. प्रसिद्ध आळंदी क्षेत्री, नामे नृसिंह सरस्वती, जयांची सर्वत्र ख्याती, अजरामर राहिली. कृष्णा तटाकी क्षेत्रे पवित्र, ती देखिली त्यांनी समस्त, नाना योगाभ्यासी बहुत, महासाधू देखिले, करावे हटयोग साधन, ऐसी इच्छा बहुत दिन, नाना स्थाने फिरोन, शोध करीती गुरूंचा. जपी तपी संन्यासी असंख्य, देखिले ज्ञान तयांचे पाहिले, कित्येकांचे चरण धरिले, परी गेले व्यर्थची. एके समयी अक्कलकोटी, स्वामी दर्शनेच्छा धरुनी पोटी, आले नृसिंह सरस्वती, महिमा श्रींचा ऐकोनी, सन्मुख पाहोनी तयाला, आज्ञाचक्र भेदातला, एक श्लोक सत्वर म्हटला, श्रवणी पडला तयांच्या, श्लोक ऐकता तेथेची, समाधी लागली त्यांची, स्मृती न राहिली देहाची, ब्रह्मरंध्री प्राणवायू, आश्चर्य करीती सकळ जन, असो झाली या काही वेळ, समाधी उतरवणी तत्काळ, नृसिंह सरस्वती धावले, स्वामी पदांबुजांवरी मस्तक ठेविले झडकरी, सददित झाले अंतरी, हर्षपोटी न समावे, उठोनी या करीती स्तुती, धन्य धन्य हे यती मूर्ती, केवळ परमेश्वर असती, रूप घेती मानवाचे. स्वामी कृपा आज झाली, तेने माझी इच्छा पुरली, चिंता सकल दूर झाली, कार्यभाग साधला. असो नृसिंह सरस्वती आळंदी क्षेत्री परतोन येती, तेथेची वास्तव्य करीती, सिद्धी प्रसन्न जयाला, बहुत धर्म कृत्येच केली, दूर दूर कीर्ती गेली. काही दिवशी एके वेळी अक्कलकोटी पातले, घेतले समर्थांचे दर्शन, उभे राहिले कर जोडन, झाले बहुत समाधान. गुरुमूर्ती पाहोनिया, पाहोनी नृसिंह सरस्वतीसी, समर्थ बोलले त्या समयासी, लोकी धन्यता पावलसी. वार योषिता पाळोनी तियेसी द्यावे सोडोनी तरीच श्रेष्ठत्व पावसी जनी. मग सहजसी सुरभुवनी अंती जासी सुखाने. ऐकोनी समर्थांची वाणी आश्चर्य वाटले सकला मनी. नृसिंह सरस्वती स्वामी असोनी विपरीत केवी करीतील परी अंतरीची खून. यती तत्काळ जाणून पाहो लागले अधोवदन शब्द एक न बोलवे. असो तेव्हापासुनी सिद्धी दिधली सोडुनी येवोनी राहिले स्वस्थानी. धर्मकृत्ये बहु केली. यशवंतराव भोसेकर नामे देव मामलेदार त्यासीही ज्ञान साचार. समर्थ कृपेने जाहले. वासुदेव फडके ब्राह्मण थोर ज्याची प्रसिद्धी सर्वत्र. इंग्रजी अंमलात अनिवार होऊनी बंड केले ज्याने. समर्थाची कृपा होता इच्छित कार्य साधेल तत्वता ऐसे वाटले त्याचे चित्ता. दर्शनाते पातला स्वत्कार्य चिंतोनी अंतरी. खडग दिधले श्रींच्या करी मने मजवरी कृपा जरी तरी खडग हाती देतील. जाऊनी बैसला दूर श्रींनी जाणिले अंतर. त्याचे पाहुनी कर्मघोर राजद्रोह मानसी लगबगे उठली स्वारी. सत्वर आली बाहेरी तरवडाचे झाडावरी तलवार दिली टाकुनी. कार्य आपण योजिले ते शेवटा न जाये भले ऐसे समर्थे दर्शविले. म्हणून न दिले खडग करी. परी तो अभिमानी पुरुष खडग घेऊनी तैसेच आला परत स्वस्थानास. झेंडा उभारिला बंडाचा त्यात त्यासी यश न आले. सर्व हेतू निष्फळ झाले. शेवटी परिपत्य भोगले कष्ट गेले व्यर्थची. असो स्वामींचे भक्त तात्या भोसले विख्यात राहती अक्कलकोटात. राजाश्री राजाश्रित सरदार मायापाश तोडुनी दृढ झाले स्वामी चरणी. भजन पूजन निशिदिनी करिता ती आनंदे. अकस्मात एके दिवशी भयभीत झाले मानसी. यमदूत दिससी दृष्टीसी. मृत्यू समय पातला पाहोनिया विपरीत परी. श्रीचरणे धरले झडकरी उभा राहिला काळदुरी. नवलपरी जहाले दीनवदन होओनी दृढ घातली मिठी चरणी. तात्या करीती विनवणी मरण माझे चुकवावे. ते पाहुनी श्री समर्थ कृतांतासी काय सांगत. हा असे माझा भक्त आयुष्य याचे न सरले. पैल तो वृषभ दिसत त्याचा आज असे अंत.
त्यासी न्यावेत्वा त्वरित, स्पर्श या ते करू नको. ऐसे समर्थ बोलले. तोची नवल वर्तले. तत्काळ वृषभाचे प्राण गेले. धरणी पडले कलेवर. जन पाहुनी आश्चर्य करिता. धन्यता थोर वर्णिता ती. बैलाप्रती दिधली मुक्ती. मरण चुकले तात्यांचे. ऐशा लीला असंख्य. वर्णू जाता वाढेल ग्रंथ. हे स्वामी चरित्र सारामृत. चरित्र सार मात्र येथे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत. नाना प्राकृत कथा संमत. सदा परिसोत प्रेमळ भक्त. एकोणीसावा अध्याय गोड हा. श्रीरस्तु शुभम भवतु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.